नमस्कार. मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन आज 6व्या दिवसांवर आलेलं आहे. मागच्या 5 दिवसांमध्ये त्यांनी अन्नत्याग केलेला आहे, त्यांनी पाणी सुद्धा त्यागलं आहे. कालच्या दिवशी त्यांना सलाईन लावण्यात आली, परंतु त्यांनी सलाईन पण काढून टाकली आणि त्यांची तब्येत अत्यंत खालावलेल्या स्थितीमध्ये आहे. असं सगळं असताना मला आपल्या महाराष्ट्रातील राजनेत्यांना एक प्रश्न विचारायचा आहे की तुमची माणुसकी कुठे गेलेली? सामान्य जनतेला प्रश्न पडत असेल की ही व्यक्ती वारंवार आंदोलन करत आहे, परंतु मला एक उदाहरण द्यायचं आहे सो that तुम्हाला खूप इझी वेनी ते समजेल की ही व्यक्ती आंदोलन का पुन्हा पुन्हा करत आहे. बेसिकली तुम्ही कुणाला पैसे देता आणि ती व्यक्ती म्हणते की मी 15 दिवसात वापस देतो, आणि जर 15 दिवसानंतर तुम्ही त्याला विचारलं तर ती व्यक्ती म्हणते नाही नाही माझ्याकडे अजून वेळ लागेल, अजून मला 1 महिना पाहिजे, नंतर मी देतो. तर एका महिन्याने पुन्हा तुम्ही विचारता, अरे बाबा पैसे कधी देशील? तर ती व्यक्ती म्हणते नाही अजून थोडा वेळ लागेल, हे घे तुला मी एक चेक देतो आणि तू मग हे पैसे काढून घे. चेक टाकतो बँकेमध्ये आणि चेक मग फेल होतो, इन्सफिशियंट फंड किंवा काही, आणि त्या व्यक्तीला असंच टाळाटाळ करत तो वेळ गमवत जातो. आणि हा जो व्यक्ती आहे ज्यांनी पैसे दिलेले आहे तो त्या नामुष्कीमध्ये पडून त्याच्यावर ती जी त्यांनी म्हटलेलं आहे की जो पैसा दिला होता किंवा जी मागणी केली होती ती मागणी फुलफिल न झाल्यामुळे तर त्याला वारंवार फॉलोअप करावं लागतं. तर इथे पण महाराष्ट्राच्या ज्या मुख्यमंत्र्यांनी त्यांना कमिटमेंट दिली होती की आम्ही हा मराठा आरक्षणाचा मुद्दा मार्गी लावू, त्यांनी त्यासाठी GR पण काढले, परंतु त्यांनी मराठा आरक्षण जी सरसकट देण्याची जी रिक्वेस्ट आहे पाटलांची ती अजूनही पूर्ण केलेली नाही. आणि त्यांनी असा भरोसा दिलाय की हा आम्ही ते करून देऊ, परंतु एका साईडला शिंदे त्यांना समर्थन देतात आणि दुसऱ्या साईडला देवेंद्र फडणवीस म्हणतात की आम्ही OBCच्या आरक्षणाला धक्का लागू देणार नाही. म्हणजे यांचं माइंडसेट मराठा समाजाला आरक्षण देण्याचं नाही, हे फक्त वेळ मारून घेत आहेत आणि मराठा समाजाला फसवणूक करत आहेत. त्यांना माहिती आहे आता इलेक्शन आहे तर आपण काही करू शकत नाही, आणि हा मुद्दा एवढा वाढलेला आहे की याच्यामध्ये लोकांना सरसकट ते कमिटमेंटही देऊ शकत नाही, कारण त्यांना द्यायचंच नाही आहे ते. पण ॲट the same time ते लोकांना असंही नाही म्हणू शकत की आम्ही नाही देणार, त्यामुळे ते पूर्णपणे फसलेले आहे. परंतु माझं एकच म्हणणं आहे, समजा तुमच्या जागी एखादा कर्तृत्ववान तिथे मुख्यमंत्री असता, तुम्ही तर लक बाय चान्स मुख्यमंत्री बनले आहेत हे सर्वांना माहिती आहे, एखादा कर्तृत्ववान मुख्यमंत्री जर तिथे असता तर त्यांनी काय केलं असतं, त्यांनी त्या पाटलांना बोलवून त्यांच्यासोबत भेटून त्यांना कमिटमेंट दिली असती, हा मी हा जो मुद्दा आहे हा अशा अशा मार्गाने या या वेळेमध्ये सोडवील. अन्यथा त्यांनी म्हटलं असतं की हे पॉसिबल नाही आहे आणि हे आम्ही करू शकत नाही, हे संविधानामध्ये बसत नाही. एका कर्तृत्ववान नेत्याची मी गोष्ट करत आहे. जर तो असता तर त्यांनी असं क्लिअर कट पाटलांना सांगितलं असतं, तर पाटलांची पण माइंडसेट क्लिअर राहिली असती. यांनी काय केलेलं आहे, टाळाटाळ केलेलं आहे. यांनी मराठा समुदायासोबत फसवणूक केलेली आहे आणि त्याचंच ते फळ भोगत आहेत. त्यांना असं वाटत आहे की कैसे तो भी इलेक्शन निघू द्या, त्यानंतर बघू, काय सत्ता तर आपलीच येणार आहे बाय हुक ऑर क्रुक. परंतु मला एकच म्हणायचं आहे की दिवस पलटायला वेळ लागणार नाही. ठीक आहे, तुम्ही मुख्यमंत्री आहात, लक बाय चान्स मुख्यमंत्री, किती दिवस मुख्यमंत्री राहाल? आता इलेक्शन्स आहेत, लोकसभा आहे, विधानसभा आहे, लोक पेटलेले आहेत, सर्वांनी बघितलेलं आहे महाराष्ट्रामध्ये काय झालेलं आहे. महाराष्ट्र ही क्रांतिकाऱ्यांची भूमी आहे, त्यामध्ये मनोज जरांगे पाटील हा एक क्रांतिकारी नेता, एक लोकनायक म्हणून पुढे आलेला आहे. त्याला जर काही झालं तर मनोज जरांगे पाटील यांनी सर्वांना सांगितलेलं आहे की महाराष्ट्राची Srilanka होऊ शकते. तर त्यामुळे महाराष्ट्राची तुम्हाला Srilanka करायची आहे की महाराष्ट्राला पुढच्या नेक्स्ट स्टेप्सवर प्रगतीपथावर न्यायचं आहे, हे तुम्हाला डिसाईड करायचं आहे. महाराष्ट्रातली जनता तुमच्यासोबत खुश नाही आहे आणि तुम्हाला येत्या काळामध्ये त्याचा धडा ती शिकवणार आहे. लवकरात लवकर ठीक व्हा, नाहीतर लोक तुम्हाला सुधरवणार आहेत. धन्यवाद.